कदम आस्ते कदम, वज्रझुला लंबित पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता श्री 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 जिजामाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान द्वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत गुणवंत कीर्तिवंत भोसले घराण्याचे कुलदीपक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री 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 राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की. महाराज मा तेजस्वी मा प्रतापी बुद्धिनिष्ठ सर्व चारित्र्य संपन्न मुघल संवारक शस्त्रवीर धर्मवीर छत्रपती सर्जा श्री संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
नमः पार्वती पते, हर हर
महादेव.
हर हर.
महादेव.